फ्रेंड्स, माझं नाव आहे समर. तर आता मी जातोय, अ, म्हणजे आता मी जाणार आहे हॉटेलला ठाण्यात शिवाजी महाराजांचं तिथे. तर आता मी ति आता माझे डडू आणणार आहे गाडी. तर आता तो गाडी घेऊन येईल, मग आपण बघूया. तर आपण आता त्याच्यात बसू. सर, आपण आता गाडीत आलोय. एक सेकंड फ्रेंड्स, मला दरवाजा हा. तर आता आपण जाणार कुठे? आपल्या ठाण्यात एक अ, हॉटेलमध्ये, शिवराज. सो हॅलो गाईज, आज आम्ही आलोय ठाणे हॉ ठाणेवाले हॉटेल. त्याचं ते हॉटेलचं नाव आहे शिवराज ढाबा. तर आपण आतमध्ये जाऊन नीट बघू काय आहे आणि आपण आज काय खाऊ. तिथे आपण बसू. आता आम्ही टेबल घेतले. आता आम्ही अख्खा मसूर आणि रोटी ऑर्डर केली. तर आपण बघू कसं लागतंय. आता आपले मसाला पापड आले, तर आपण ते पहिलं खाऊ. तर आपण पहिलं टेस्ट करू आणि बघू. टेस्टी आहे, तर आपण बोलू. पाणी. हॅलो, आता मी ऑर्डर केलेलं आलं सगळं बघा. तर तुम्ही पण या आणि सांगता. आपला अख्खा मसूर आणि रोटी आले, तर मी तुम्हाला सांगतो कसं लागले. खूप टेस्टी झाले. आता आमचे जेवण पूर्ण झाले, तर आता आम्ही गुलाबजामुन खाणार आहोत. तर आत्ता तुम्ही फायनली तुम्ही प्लीज पटकन इथे- म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही इथे या आणि जेवण ट्राय करा. तुम्हाला कसं सा- लागलं ते आम्हाला सगळं सांगा. बाय.